गौतम बुद्ध आकाशातले ग्रह तारे काय माझं भविष्य ठरवतील अशी शिकवण देणारे संत तुकाराम महाराज. तलवार तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. असे हे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. छिल गया बदन पूरा फिर भी सर नहीं झुकाया अपना, धर्म पर मिट गया हो शेर शिवा का छावा था, हो शेर शिवा का छावा था. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी शिवाजी भोसले. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज. अहो दगडाच्या मूर्तीत देव नसून तरी तुमच्यात आणि आमच्यात देव आहे अशी शिकवण देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो व शूर भीम सैनिकांनो. अरे पोता है वो भीम का, भीम के असली खून का, अरे वंचितों का लाडला लीडर है, अरे वंचितों का लाडला लीडर है, किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है, किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. करो लाख कोशिश हो हाथ ना आएगा, अरे ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा, अरे ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा, पिंजरा उखाड़ देगा दुश्मन को फाड़ देगा, पिंजरा उखाड़ देगा दुश्मन को फाड़ देगा. बेटा शेर था वो सव्वा शेर है, अरे बेटा शेर था वो सव्वा शेर है, किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. मित्रांनो, माझ्या या गाण्याचा अर्थ कदाचित तुम्हाला कळला नसेल. आज एकमेव ज्याची जयंती एकशे पंचवीस साजरी करतात त्या महामानवाची, ज्याने पुस्तकासाठी घर बांधले त्या योग्य पुरुषाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म fourteen April nineteen forty seven रोजी मध्य प्रदेशातील महू गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ व त्यांच्या आईचे नाव भीमाई रामजी आंबेडकर. My name is सम्राट विलास बनसोडे. बछडा हे वाघाचं कधीच कुणाला भिणार नाही, अरे बछडा हे वाघाचं कधीच कुणाला भिणार नाही, आणि रक्त आहे भीमाचं उसळल्याशिवाय राहणार नाही, रक्त आहे भीमाचं उसळल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब म्हणतात त्यांना, बाळासाहेब म्हणतात त्यांना कधीच माघार घेणार नाही, आंबेडकरांचं घराणं सम्राट कधीच वाया जाणार नाही, आंबेडकरांचं घराणं सम्राट कधीच वाया जाणार नाही. जीव गेला तरी चालेल आमचा, जीव गेला तरी चालेल आमचा, शब्द सर्वांच्या ओठी आहे. अहो प्रत्येकाला कळून चुकल्या हीच म्हातारपणाची काठी आहे. वंचित बहुजन आघाडी न्याय हक्कासाठी आहे, वंचित बहुजन आघाडी न्याय हक्कासाठी आहे. बाळासाहेब तुम्ही फक्त आदेश द्या, आता हा समाज तुमच्या पाठीशी आहे, आता हा समाज तुमच्या पाठीशी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.